नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक मोठी बातमी येत आहे. केंद्र सरकारला आणि भाजपला मोठा धक्का बसला आहे. बातमी येत आहे सर्वोच्च न्यायालयामधून. केंद्र सरकारला आणि भाजपला एक मोठा धक्का सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. भाजपचं एकच लक्ष आहे निवडणुका जिंकणे आणि त्यासाठी सर्व काही भाजप करत असतं. याच गोष्टीमधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार अठरामध्ये भाजपने एक फंडिंग पॅटर्न आणला होता. त्याच्यानुसार राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी इलेक्ट्रॉल बॉन्ड वापरण्यात येत होते आणि या बॉन्डच्या माध्यमातून भ्रष्टाचार कमी होईल असं भाजपनं सांगितलं होतं. पण विशेष म्हणजे या बॉन्डच्या माध्यमातून सर्वात मोठा भ्रष्टाचार समोर आला होता. सर्वात जास्त फंडिंग ही फक्त भाजपला मिळत होती. मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये भाजपने सुमारे पाच हजार दोनशे कोटी रुपये याच्यातून जमवलेले आहेत. तर दुसरीकडे देशातील इतर विरोधी पक्षांना मिळणारी देणगी खूप कमी आहे. एकूण देणगीच्या सुमारे सत्तावन्न टक्के देणगी भाजपला मिळाली होती आणि देशातील विरोधी पक्षांना संपवण्याचं काम भाजप करत होतं. या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि आता सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल आला आहे. या बॉन्डच्या मार्फत कोणी देणगी दिली आणि किती दिली हे सांगण्याची गरज नव्हती आणि यातूनच सर्वात मोठा भ्रष्टाचार होत होता. विशेष म्हणजे यासंबंधीची माहिती माहिती अधिकार कायद्यामध्ये सुद्धा मिळत नव्हती. तसा नियमच केंद्र सरकारने केला होता आणि यामध्ये आता सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे आणि ही इलेक्ट्रॉल बॉन्डची सिस्टीम असंविधानिक असल्याचे सांगितलं आहे आणि ताबडतोब ही पद्धत बंद करून हे बॉन्ड फेटाळण्यात यावे असं सांगितलं आहे. हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला केंद्र सरकारला आणि भाजपला मोठा धक्का आहे. विरोधी पक्षांसाठी हा एक महत्त्वाचा विजय मानला जात आहे. तर भाजपचा भ्रष्टाचारी चेहरा आता उघड पडला आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.